लाडाची लेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ सुटते भालाफेक. आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य, पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतरही या मातीतल्या माणसांना अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावनस्फूर्तीला प्रथमतः विनम्र अभिवादन करते आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आदरणीय येथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे व सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी गायत्री भागवत पोपळघट आज आपणासमोर राष्ट्रमाता जिजाऊ राष्ट्रप्रेरणास्थान या विषयावर माझे विचार मांडते. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन गुण वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. एक, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. दोन, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि तीन, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कोणांमध्ये खरं तर प्रश्न पडतो तो जिजाऊ मासाहेबांचं नेमकं स्थान कोणतं? तर या तीन कोणांना जोडणारी एक समान रेषा येते आणि ती समान रेषा म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या त्याग आणि समर्पणाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून उभ्या राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या अखंड प्रेरणा स्रोत म्हणून उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या आदर्शाची वाट दाखवणाऱ्या आजी म्हणून उभ्या राहतात. खरं तर जिजाऊ मासाहेबांनी काय दिलं, कुठला संस्कार शिवाजी राजांना दिला? तर मला असं वाटतं की जिजाऊ मासाहेबांनी सर्वात मोठा संस्कार या स्वराज्याला दिला, तो म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेलेही, कित्येकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्ये छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षाही तुमच्या आमच्या स्वराज्यापेक्षाही मोठी होती. तरी सुद्धा 350 वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे नाव घेतलं की मान आदराने झुकते. यात सर्वात मोठं कारण म्हणजे जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला दिलेलं नैतिक अधिष्ठान आहे. खरं तर जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला काय दिलं? तर जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला नीतिमत्ता दिली. जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला संस्कार दिला. जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला नैतिक अधिष्ठान दिलं आणि या संस्कारामुळेच परस्पर माता म्हणण्याची भावना मराठी मनामनात जगली. त्यामुळे जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जिजाऊ शिवराय नाव घेण्याआधी जिजाऊ हे नाव घ्यावंच लागतं. कारण जर जिजाऊ असतील तर शिवबा घडतील, जर जिजाऊ पाठीशी उभे राहतील तर शिवबा उभे राहतील आणि जर जिजाऊ जन्माला येतील तरच कुठे शिवबा जन्माला येतील.
अफजल खान प्रसंगाचा एक किस्सा तुमच्या समोर मांडते. अफजल खानासारखं धिप्पाड संकट महाराजांवर चालून आलं. त्यावेळी रायबा महाराजांना म्हणाले, महाराज आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. पण त्या क्षणी जिजाऊ उद्गारल्या आणि त्या म्हणाल्या, रायबा, शिवबा आमचे नुसते पुत्र नसून अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. एक वेळ आम्ही आमचा पुत्र गमावला तर बेहदर, पण असे भ्याडपणे पळून जाऊन अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. म्हणून म्हणावंसं वाटतं की जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. आणि जिजाऊ तुम्ही नसतात तर नसता स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते लढले मावळे. आणि जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊंनी प्रतिकूल ही मात करून रयतेचे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडविले. जिजाऊंचं व्यक्तिमत्व म्हणजे धैर्य, शौर्य, प्रचंड आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि गोरगरिबांनी असलेली तळमळीने ओतप्रोत भरलेली. ज्या वयात छत्रपती शिवाजी महाराजांना काहीच कळत नव्हते, त्या वयात त्यांचं मन संस्काराने आणि विचाराने प्रभावित करण्याचं काम जिजाऊंनी केलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना जी माता लाभली, ती माता जर त्यांना लाभली नसती तर कदाचित या महाराष्ट्राच्या वाट्याला छत्रपती शिवाजी महाराज आलेच नसते. म्हणून म्हणावंसं वाटतं की मुजरा माझा त्या मा जिजाऊला, घडविले जिनी शूर शिवबाला, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला जिच्या पोटी शिवबांनी. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माते जिजाऊचा छावा. तिच्या मायेच्या छायेत नव्हता मराठी जातीचा धर्म, सर्व धर्म समभाव एकच तिचा कर्म. तिच्या राज्यात सुखी होती सारी प्रजा. धन्य धन्य जिजाऊ माता आणि धन्य धन्य शिवाजी राजा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.